नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 7 सप्टेंबरपासून ते 17 सप्टेंबरपर्यंत गणपती बाप्पाचे सण आहेत. म्हणजेच गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घरोघरी किंवा मंडळांमध्ये विराजमान होतील. तर मित्रांनो, गणपती बसल्याच्या पहिल्या दिवसापासून म्हणजेच 7 सप्टेंबरपासून ते शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजे 17 सप्टेंबर अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्हाला ही घरात सेवा करायची आहे. आता तुमच्या घरात गणपती बाप्पा विराजमान झालेले असतील किंवा विराजमान झालेले नसतील किंवा तुमच्या घरात 1.5 दिवसाचा गणपती असेल किंवा 5 दिवसांचा, 7 दिवसांचा असेल किंवा 11 दिवसाचा गणपती असेल तरी तुम्ही ही सेवा करायची आहे. 5 दिवसात तुमचा गणपती विसर्जन झाला किंवा 7 दिवसात विसर्जन झाला तरी तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत तुमच्या देवघराच्या समोर बसून ही गणपती बाप्पाची सेवा तुम्हाला करायची आहे. गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत ही सेवा असणार आहे. अगदी सोपी सरळ सेवा आहे, कोणीही करू शकतात अशी ही सेवा आहे. तुमचे सर्व विघ्न दूर करणारी सेवा, तुमच्या इच्छा पूर्ण करणारी सेवा, तुमच्या घरात सुख समृद्धी नांदवणारी ही सेवा आहे. आणि गणपती बाप्पा प्रसन्न झाले तर मग घरात कोणत्याही गोष्टीची कमी राहत नाही. म्हणून गणपती बाप्पा विराजमान झालेले असतील किंवा नसतील किंवा कितीही दिवसाचे असतील तरी तुम्ही मनोभावाने श्रद्धेने ही सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही सकाळी केली तरी चालते, संध्याकाळी केली तरी चालते, पण 7 ते 17 सप्टेंबर या वेळेत, या दरम्यानच तुम्हाला ही सेवा करायची आहे. या सेवेत तुम्हाला फक्त 2 गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट, देवघरासमोर सकाळी बसायचं किंवा संध्याकाळी बसायचं, अगरबत्ती दिवा लावायचा आणि गणपती बाप्पा स्थापना झाली असेल तर गणपती बाप्पा समोर बसायचं. त्यानंतर तुम्हाला श्री अथर्व शीर्ष, गणपती अथर्व शीर्ष एक वेळेस वाचायचं आहे गणपती बाप्पासमोर किंवा देवघरासमोर. आपल्या स्वामी समर्थांच्या नित्यसेवा या पोथीमध्ये गणपती अथर्व शीर्ष दिलेला आहे, तर तुम्ही तिथून गणपती अथर्व शीर्ष एक वेळेस वाचायचा आहे. गणपती अथर्व शीर्ष एक वेळेस वाचून झाल्यानंतर तुम्हाला एक माळ जप गणपती बाप्पाचा करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे, ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः. या मंत्राचा जप संपूर्ण एक माळ करायचा. या दोनच गोष्टी तुम्हाला 7 ते 17 सप्टेंबर या दरम्यान दररोज करायच्या आहेत. गणपती अथर्व शीर्ष एक वेळेस आणि ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप एक माळ. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.